नमस्कार, मी सविता जाधव सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Learner's Light. तर आज शिक्षक बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत MAHATAIT 2017चे मराठी विषयाचे प्रश्न, जे येणाऱ्या TET 2025च्या एक्झामसाठी उपयुक्त असे ठरणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर प्रश्नांची सुरुवात करूया. MAHATAIT 2017चे मराठी विषयाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. पर्याय आहेत हत्या, भ्रूणहत्या, हत्यार, हत्यारा. आणि अचूक उत्तर आहे हत्यारा. हत्यारा हा पुल्लिंगी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता मला सातवे वर्ष लागले या वाक्यातील विशेषण ओळखा. पर्याय दिलेले आहेत आता, मला, सातवे, वर्ष. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सी, सातवे हे विशेषण आहे. सातवे. प्रश्न क्रमांक तिसरा, देवालय या शब्दाची संधी सोडवा. पर्याय बघूया. देव अधिक लय, देवा अधिक लय, देव अधिक आलय, देव अधिक आलय. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डी, देव अधिक आलय. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? पर्याय आहेत जीवापाड, जीवापाड, जीवापड, जीवपद. आणि शुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक 2 बी, जीवापाड हा शुद्ध शब्द आहे. चला प्रश्न क्रमांक 5 पाहूया.
खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य कोणते? आणि पर्याय दिलेले आहेत संध्या खूप अभ्यास करते, सर्व मित्र खूप अभ्यास करते, मुलं खूप अभ्यास करते, दीपक खूप अभ्यास करते. आणि शुद्ध वाक्य आहे पर्याय क्रमांक 1 ए, संध्या खूप अभ्यास करते. दिलेली तीनही वाक्य हे चुकीचे आहेत, म्हणजे या वाक्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. बेगडी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय दिलेले आहेत खरा, दिखाऊ, अस्सल, पाण्यातील मासा. याचे अचूक योग्य असे उत्तर आहे दिखाऊ. बेगडी या समानार्थी शब्दाचा दुसरा समानार्थी शब्द आहे दिखाऊ. सातवा प्रश्न बघूया. विषम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय दिलेले आहेत व्यस्त, प्रतिकूल, समान, विरुद्ध. आणि विषम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे समान. विषम समान. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8. पुढील जोड शब्द पूर्ण करा. किडूक टिंब टिंब टिंब. आणि पर्याय दिलेले आहेत किडा, मिडूक, बेडूक, काटा. आणि योग्य असा शब्द आहे पर्याय क्रमांक 2 बी, मिडूक. किडूक मिडूक असा हा शब्द आहे, जोड शब्द आहे किडूक मिडूक. चला प्रश्न क्रमांक 9 बघूया. नाकी नऊ येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? पर्याय दिलेले आहेत नापसंती दाखवणे, नक्षा उतरवणे, बढाया मारणे, एखादे काम करताना अतिशय श्रम दुःख होणे. आणि योग्य असा उत्तराचा पर्याय आहे एखादे काम करताना अतिशय श्रम दुःख होणे म्हणजेच नाकी नऊ येणे असा अर्थ आहे. चला, प्रश्न क्रमांक 10 पाहूया. पुढील म्हण पूर्ण करा. नाचता येईना टिंबटिंब वाकडे. आणि पर्याय दिलेले आहेत मंच, अंगण, पाय, बोट. आणि योग्य असा शब्द इथे आपल्याला सांगायचा आहे. नाचता येईना अंगण वाकडे अशी ही म्हण आहे. एक प्रचलित अशी ही म्हण आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आणि पर्याय दिलेले आहेत जबाबदारी, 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 जबाबदारी. आणि यापैकी योग्य असा पर्याय आहे, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चौथा, जबाबदारी हा शुद्ध शब्द आहे. चला, प्रश्न क्रमांक 12वा. हा पहिला वर्ग माझा या वाक्यातील विशेषण ओळखा. पर्याय दिलेले आहेत हा, पहिला, वर्ग, माझा. आणि योग्य उत्तर आहे पहिला. पहिला हे विशेषण आहे. चला, प्रश्न क्रमांक 13वा. खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? चला, पर्याय बघूया काय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1, तो आजार झाला. पर्याय क्रमांक 2, तो हजर झाला. आणि पर्याय क्रमांक 3, तो हजर होता. आणि शेवटचा पर्याय, तो हजर आहे. आपल्याला अशुद्ध वाक्य ओळखायचे आहे. तर यामध्ये तो हजार झाला हे वाक्य अशुद्ध आहे आणि उरलेली 3 वाक्य ही शुद्ध वाक्य आहेत. चला, पुढचा प्रश्न बघूया.
खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. पर्याय आहेत रुमाल, धोतर, पागोटे, ओढणी. आणि याचे अचूक उत्तर आहे ओढणी, कारण आपण बोलतो तो रुमाल, ते धोतर, ते पागोटे, ती ओढणी. ओढणी हा पर्याय योग्य आहे. चला, प्रश्न क्रमांक 15वा आणि शेवटचा प्रश्न आहे हा आपला. चला, गारठा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि पर्याय दिलेले आहेत गरमी, उष्मा, थंडी, उकाडा. आणि आपल्याला समानार्थी शब्द निवडायचा आहे. गारठा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे थंडी, पर्याय क्रमांक 3. बाकीचे उरलेले जे शब्द आहेत गरमी, उष्मा, उकाडा हे एक समान अर्थी शब्द आहेत. गारठ्याचा समानार्थी शब्द आहे थंडी. अशा प्रकारे आज आपण मराठी विषयाचे 15 प्रश्न पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद.